नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शांतता आणि एकात्मता निर्माण करण्यासाठी योगविद्या प्रमुख साधन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं योग महोत्सवात प्रतिपादन. शत्रूच्या कोणत्याही प्रकारच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज, संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर. कलवारी प्रकारच्या पाणबुडीवरून जहाज विनाशक क्षेपणास्त्राची नौदलाकडून यशस्वी चाचणी. नेपाळच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी भारत सर्वतोपरी सहाय्य देणार, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. आणि सेनादलातल्या विविध पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणाची सीबीआयमार्फत चौकशीचे संरक्षण मंत्रालयाचे आदेश. आणि आता सविस्तर वृत्त. दहशतवाद आणि हवामान बदलाचं आव्हान लक्षात घेतलं तर शांतता आणि एकात्मता निर्माण करण्यासाठी योगविद्या हे प्रमुख साधन ठरू शकेल असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. उत्तराखंड राज्यातल्या ऋषिकेश इथं सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय योग महोत्सवाला त्यांनी आज व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून संबोधित केलं. योगशास्त्राच्या सरावामुळे मन, शरीर आणि बुद्धी यांना एकजिनसी एकरूप बनवणं शक्य होतं. व्यक्तिगत स्वरूपामध्ये शांतता आणि समाजामध्ये एकोपा निर्माण करण्यासाठी योग सहाय्यभूत ठरत असल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं. योग ही भारतानं जगाला दिलेली मौल्यवान देणगी आहे. योगामुळे व्यक्तीचा मी पासून आम्हीपर्यंत प्रवास होऊ शकतो असंही मोदी यावेळी म्हणाले. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये उत्तर प्रदेश सरकारनं परमार्थ निकेतनला प्रथमच आंतरराष्ट्रीय योग महोत्सवाचं आयोजन करायचं आवाहन केलं होतं. गढवाल विकास मंडळ आणि परमार्थ निकेतन यांच्यासह आयुष मंत्रालयानं संयुक्तरित्या या आंतरराष्ट्रीय योग महोत्सवाचं आयोजन केलं आहे. शत्रूच्या कोणत्याही आव्हानाचा सामना करण्यासाठी भारतीय लष्कर सिद्ध आहे अशी निसंदिग्ध ग्वाही संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी दिली आहे. संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेनं विकसित केलेली शस्त्रसामग्री आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात संरक्षण दलाकडे सुपूर्द करण्यात आली तेव्हा ते बोलत होते. या शस्त्रसामुग्रीमुळे लष्कराचं सामर्थ्य अनेक पटींनी वाढल्याचं त्यांनी सांगितलं. संरक्षण संशोधन आणि विकास या संस्थेनं अशाच प्रकारची उपयुक्त सामुग्री अधिकाधिक प्रमाणामध्ये उत्पादित करावी असं आवाहन पर्रिकर यांनी केलं. रडारचं स्थान शोधून काढणं तसंच आण्विक, जैविक आणि रासायनिक शस्त्रास्त्र निर्मिती करणं आणि शत्रूची आणि शत्रूची क्षेपणास्त्र शोधून काढणं या नव्या शस्त्रसामुग्रीमुळे शक्य होणार असल्याचं पर्रिकर म्हणाले. देशाच्या संरक्षण दलाचं आधुनिकीकरण होणं ही काळाची गरज असल्याचं मत लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी या कार्यक्रमात व्यक्त केलं.
सध्या देशाच्या सरहद्दीजवळच्या भागाची स्थिती आपण जाणून आहोत. ही स्थिती पाहता आपल्याला सदैव तत्पर राहणं आवश्यक असल्याचं रावत म्हणाले. यावेळी त्यांनी डीआरडीओनं केलेल्या अतुलनीय कार्याची प्रशंसा केली. पूर्ण देशी बनावटीच्या कलवारी प्रकारच्या पाणबुडीवरून नौदलानं आज जहाज विनाशक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली. मुंबईनजीक अरबी समुद्रात आज सकाळी झालेल्या चाचणीमध्ये पाणबुडीवरून डागण्यात आलेल्या क्षेपणास्त्रानं आपल्या लक्ष्याचा अचूक वेध घेतला. भारतीय नौदलाच्या भेदक क्षमतेमध्ये या चाचणीमुळे लक्षणीय वाढ होणार असल्याचं नौदलानं म्हटलं आहे. कलवारी श्रेणीच्या सर्व सहा पाणबुड्यांवरती हे क्षेपणास्त्र तैनात केलं जाणार आहे. उत्तर प्रदेश विधानसभेच्या निवडणुकीसाठी सहाव्या टप्प्यातल्या मतदानासाठीचा प्रचार आज सायंकाळी समाप्त झाला. या टप्प्यामध्ये पूर्व उत्तर प्रदेशातल्या सात जिल्ह्यांमध्ये एकोणपन्नास जागांसाठी शनिवारी मतदान होणार आहे. यामध्ये महाराजगंज, कुशीनगर, गोरखपूर, देवरिया, आझमगड, मऊ आणि बलिया या जिल्ह्यांचा समावेश आहे. या टप्प्यामध्ये एकूण सहाशे पस्तीस उमेदवार आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत. यामध्ये त्रेसष्ट महिलांचाही समावेश आहे. उत्तर प्रदेशबरोबरच मणिपूर विधानसभेसाठी पहिल्या टप्प्याचं मतदान शनिवारी होणार आहे. या टप्प्यामध्ये मणिपूरमध्ये सहा जिल्ह्यातल्या अडतीस जागांवरती मतदान होईल. नेपाळमध्ये विकासाच्या अमर्याद संधी आहेत. या देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी भारत सर्वतोपरी सहाय्य देणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. ते आज काठमांडूमध्ये नेपाळमधल्या दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय गुंतवणूक शिखर परिषदेच्या कार्यक्रमात बोलत होते. या परिषदेच्या उद्घाटन सत्रामध्ये जेटली यांचं बीजभाषण झालं. नेपाळमध्ये गुंतवणूक करणं ही भारतीय व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या देशाकडून मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होईल अशी आशा अरुण जेटली यांनी व्यक्त केली. या परिषदेबरोबरच वित्तमंत्री नेपाळशी उच्चस्तरीय राजनैतिक चर्चाही करणार आहेत. यामध्ये नेपाळचे पंतप्रधान पुष्पकमल दहल यांचीही ते भेट घेतील. या गुंतवणूक परिषदेला आशियाई मूलभूत गुंतवणूक बँकेच्या अध्यक्षांसह वीस देशांचे अडीचशेपेक्षा जास्त प्रतिनिधी उपस्थित आहेत. नेपाळमध्ये जलविद्युत, पर्यटन आणि पायाभूत सुविधा यांच्यामध्ये गुंतवणुकीच्या संधी शोधण्यासाठी या परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. कर्मचारी निवृत्त वेतन योजनेनुसार निवृत्ती वेतनाच्या अंतिम निश्चितीच्या वेळी आधार कार्ड अनिवार्य करण्यात आलं आहे, असं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं स्पष्ट केलं आहे. आधार क्रमांकाची नोंदणी करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढही देण्यात आली आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी निवृत्ती वेतनासाठी आधार कार्डाची प्रत अद्याप सादर केली नाही त्यांनी एकतीस मार्चपर्यंत प्रत सादर करायची सूचना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं केली आहे.
दिवंगत विचारवंत नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी फरार आरोपी सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांबद्दल विश्वासार्ह माहिती देणाऱ्याला सीबीआयनं पाच लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय. सीबीआयच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या फरार आरोपींचा अद्याप कोणताही तपास न लागल्यामुळे हे बक्षीस जाहीर करण्यात आलंय. अकोलकर आणि पवार हे दोघेही सनातन संस्थेचे सदस्य आहेत. दरम्यान दिवंगत विचारवंत गोविंद पानसरे यांच्या हत्येची चौकशी विशेष पथकामार्फत गोव्यातल्या सनातन संस्थेच्या कार्यालयामध्ये गेल्या दोन दिवसांपासून सुरू आहे. सेना दलातल्या विविध पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणाची सीबीआयमार्फत चौकशी करायचे आदेश आज संरक्षण मंत्रालयानं दिले. लष्कर भरतीसाठी रविवारी परीक्षा आयोजित केली होती. त्यावेळी महाराष्ट्रामध्ये प्रश्नपत्रिका फुटल्याची घटना घडली. त्याचा तपास राज्यातल्या ठाणे पोलीस करत होते. मात्र लष्करानं या घटनेचा तपास सीबीआयमार्फत करायचा निर्णय घेतला आहे. त्याला संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी अनुमती दिली आहे. प्रश्नपत्रिका फुटल्यामुळे पुण्याच्या सदर्न कमांडनं ही संपूर्ण परीक्षाच रद्द केली. ठाणे पोलिसांनी या प्रकरणी अठरा संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. डान्स बार प्रकरणी राज्य सरकारनं गेल्या वर्षी केलेल्या कायद्याबाबत येत्या वीस एप्रिलपर्यंत आपलं स्पष्टीकरण द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं आज दिले. गेल्या वर्षी राज्य सरकारनं याबाबत केलेला कायदा घटनात्मकदृष्ट्या वैध नसल्याची तक्रार करणारी याचिका बारबालांच्या संघटनेनं न्यायालयात केली होती. त्यावर न्यायालयानं हे निर्देश दिले. मद्यालयामध्ये एखादा ग्राहक बारबालेला टीप देत असेल तर ती घेण्यापासून तिला रोखलं जाऊ नये अशी विनंती या याचिकेमध्ये करण्यात आली होती. ठाण्याच्या महापौरपदासाठी सहा मार्चला निवडणूक होणार आहे. आज या पदासाठी विविध पक्षांनी अर्ज दाखल केले. शिवसेनेच्या मीनाक्षी शिंदे यांनी महापौरपदासाठी तर उपमहापौरपदासाठी शिवसेनेचे रमाकांत मडवी यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. एकशे एकतीस सदस्य असलेल्या या महापालिकेत शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक आहेत. भाजपाच्या आशादेवी सिंग यांनी महापौरपदासाठी तर मुकेश मोकाशी यांनी उपमहापौरपदासाठी अर्ज दाखल केले. राष्ट्रवादी काँग्रेसकडून अश्विन राऊत यांनी तर महा यांनी महापौरपदासाठी तर आरती गायकवाड यांनी उपमहापौरपदासाठी अर्ज भरला आहे. मुंबईच्या महापौरपदाच्या निवडणुकीत आमचा पक्ष भाजपा किंवा शिवसेनेला पाठिंबा देणार नाही असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज मुंबईत पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं. राज्य सरकारमधून बाहेर पडण्याची धमक शिवसेनेत नाहीत, त्यामुळे या निवडणुकीत त्यांची युती होणार हे स्पष्ट आहे. शिवसेनेला जर स्वतःचा मुख्यमंत्री आणायचा असेल तर त्यांनी सरकारचा पाठिंबा काढायची आणि सरकार स्थापन करायची तयारी दाखवावी. तशी त्यांनी ती दाखवली तर काय करायचं त्याचा विचार आम्ही करू. काही जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये समझोता झाल्याचा आरोपही त्यांनी केला. आम्ही आमचा शब्द पाळला पण काँग्रेसनं पाळला नाही असंही ते म्हणाले.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा तालुक्यातल्या सुसरी प्रकल्पातलं पाणी इथल्या शेतकऱ्यांना मिळावं तसंच या प्रकल्पाअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत बांधण्यात आलेल्या पाटचारीच्या कामाची चौकशी व्हावी या मागणीकरता इथले शेतकरी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष घनश्याम पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण सुरू आहे. आज या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. शेतकऱ्यांच्या शेताला पाणी मिळावं या उद्देशानं गेल्या चोवीस वर्षांपूर्वी सुसरी नदीवरती हा प्रकल्प उभारण्यात आला. या प्रकल्पातून परिसरातल्या गावातल्या हजारो हेक्टर शेतीला पाणी मिळणं अपेक्षित होतं. त्याकरता शेताच्या बांधापर्यंत पाटचाराही बनवल्या गेल्या. मात्र या पाटचारीचं काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. बागायती शेतकऱ्यांना पाणीच मिळालं नाही म्हणून दरवर्षी पाणी वाया जात आहे असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. जोपर्यंत या संदर्भात कारवाईला सुरुवात होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं पत्रसूचना कार्यालयामार्फत जालना इथं आज एकदिवसीय माध्यम कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र सरकारच्या योजना, विकास कामं यांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसंच पत्रसूचना कार्यालय आणि प्रसारमाध्यमांचा परस्पर संवाद वाढवण्यासाठी या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेचं उद्घाटन जिल्हाधिकारी शिवाजी जोंधळे यांच्या हस्ते झालं. यावेळी प्राध्यापक बी वाय कुलकर्णी यांनी विकास योजनांच्या जनजागृतीमध्ये पत्रकारितेचं महत्त्व याविषयी तर प्राध्यापक रावसाहेब ढवळे यांनी प्रसारमाध्यमांची भूमिका याविषयी संवाद साधला. कार्यक्रमाला मुंबई पत्रसूचना कार्यालयाचे सहाय्यक संचालक नितीन सप्रे आणि जालना जिल्ह्यातले पत्रकार बहुसंख्येनं उपस्थित होते. देशामध्ये वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यावरती सुरुवातीला काही अडचणी आल्या तरी सकल देशांतर्गत उत्पन्नामध्ये एक ते दीड टक्क्यांची वाढ होईल असा विश्वास भारतीय उद्योग महासंघाचे राज्याचे अध्यक्ष सुनील खन्ना यांनी म्हटलं आहे. महासंघाच्या राज्य विभागाची वार्षिक सर्वसाधारण बैठक आज मुंबईत झाली, त्यात ते बोलत होते. उद्योग क्षेत्राच्या विकासाकरता राज्य सरकार प्रयत्नशील आहे आणि आवश्यक ती मदत सरकारकडून कायमच कायमच मिळत असल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. वीज ग्राहकांची बिलाच्या थकबाकीतून सुटका करण्यासाठी सुरू केलेल्या नवप्रकाश योजनेला येत्या एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेनुसार आता येत्या तीस एप्रिलपर्यंत मूळ थकबाकीचा भरणा करणाऱ्यांना शंभर टक्के व्याज आणि विलंब शुल्क माफ होणार आहे. तसंच एक मे ते एकतीस जुलै या कालावधीमध्ये मूळ थकबाकीसह व्याजाची पंचवीस टक्के रक्कम भरली तर उर्वरित पस्तीस टक्के व्याज आणि शंभर टक्के विलंब आकारही माफ केला जाणार आहे. ॲसिड हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीचा आत्मविश्वास आणि सन्मान वाढावा या हेतूनं येत्या पाच मार्चला संध्याकाळी सहा वाजता मुंबईमध्ये कॉन्फिडन्स वॉकचं आयोजन केल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर आणि मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईत पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या.
ॲसिड पीडितांचं मनोबल वाढावं आणि त्यांना विनामूल्य वैद्यकीय उपचार मिळावेत, त्यांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी आणि सक्षम व्हावं याबाबत जनजागृती व्हावी या उद्देशानं राज्य महिला आयोग आणि दिव्यज फाउंडेशन यांनी हा पुनर्वसन कार्यक्रम हाती घेतलाय. वरळीतल्या National Sports Club of India इथून कॉन्फिडन्स वॉकला प्रारंभ होईल. नाटक हे आपलं रोजचं टॉनिक आहे. नाटकासाठी एकाग्रता आणि वेगळ्या मानसिकतेची गरज असते असं नाट्यचित्रपट अभिनेते प्रशांत दामले यांनी म्हटलंय. कोल्हापुरातले नटश्रेष्ठ जयशंकर दानवे यांच्या जयंतीनिमित्त नाट्य, सिने आणि कलाक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना दानवे कुटुंबियांच्या वतीनं दरवर्षी कलायात्री पुरस्कारानं गौरवलं जातं. प्रशांत दामले यांना हा पुरस्कार काल देण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. नाटकामध्ये दुरुस्तीला वाव मिळतो पण चित्रपटामध्ये मिळत नाही असंही ते म्हणाले. दामले यांनी यावेळी टुरटूर ते साखर खाल्लेला माणूस या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासूनच्या आपल्या नाट्यप्रवासाचं वर्णन केलं. जयशंकर दानवे यांनी लिहिलेल्या उलटी अंबारी या पुस्तकाचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. मुंबईतल्या जहांगीर कला दालनामध्ये Bull the sacred and the solemn या शीर्षकावर आधारित चित्राचं आणि शिल्पांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. महेश बुलबुले यांनी चित्र रेखाटली आहेत तर विभीषण कटाळे यांनी शिल्प घडवली आहेत. या दोघांनीही आपल्या कलेतून शिवभक्तीपासून ते शारीरिक सामर्थ्यांपर्यंत अनेक गोष्टींचं प्रतीक असलेल्या नंदी बैलाची विविध रूपं मांडली आहेत. येत्या सहा मार्चपर्यंत हे प्रदर्शन कलारसिकांसाठी सुरू राहील. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या माध्यमातून केलेल्या वैविध्यपूर्ण कार्याबद्दल मुंबई दूरदर्शन केंद्राचे माजी अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा यांना आळंदीच्या विश्वशांती केंद्र आणि माईर्स एमआयटीच्या भारतीय संस्कृती दर्शन जीवन गौरव हा पुरस्कार जाहीर झालाय. येत्या चार तारखेला होणाऱ्या एका समारंभात शर्मा यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल अशी माहिती विश्वशांती केंद्र आणि माईर्स एमआयटीचे अध्यक्ष डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी आज पुण्यामध्ये दिली. आणि आता बातमी हवामानाची. राज्यामध्ये विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकण इथल्या काही भागामध्ये कमाल तापमानात वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान भिरा इथं बेचाळीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं पंधरा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या पाच तारखेपर्यंत संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील. मात्र सहा तारखेला विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल पस्तीस आणि किमान एकोणीस, नागपूर सदतीस आणि सोळा, पुणे पस्तीस आणि पंधरा, औरंगाबाद पस्तीस आणि सतरा, नाशिक पस्तीस आणि सोळा, कोल्हापूर पस्तीस आणि एकोणीस, रत्नागिरी तेहतीस आणि एकोणीस, सोलापूर सदतीस आणि वीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान सतरा अंश सेल्सिअस. एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. शांतता आणि एकात्मता निर्माण करण्यासाठी योगविद्या प्रमुख साधन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं योग महोत्सवात प्रतिपादन. शत्रूच्या कोणत्याही प्रकारच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज, संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर. कलवारी प्रकारच्या पाणबुडीवरून जहाज विनाशक क्षेपणास्त्राची नौदलाकडून यशस्वी चाचणी. नेपाळच्या सामाजिक आणि आर्थिक विकासासाठी भारत सर्वतोपरी सहाय्य देणार, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली. आणि सेनादलातल्या विविध पदांसाठी घेण्यात आलेल्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशीचे संरक्षण मंत्रालयाचे आदेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी राज्य सरकार राबवत असलेल्या धोरणाद्वारे राज्यामध्ये अनेक ठिकाणी निवासी आश्रमशाळा चालवल्या जातात. या आदिवासी आश्रमशाळांच्या परिस्थितीचा अभ्यास करण्यासाठी सरकारला सरकारनं नेमलेल्या समितीनं सहा महिन्यांपूर्वी आपला अहवाल सादर केला. या आश्रमशाळांमध्ये होणारे आदिवासी मुलांचे मृत्यू आणि शाळांमधल्या सुविधांचा अभाव यावर या अहवालात प्रामुख्यानं बोट ठेवण्यात आलं आहे. या अनुषंगानं राज्यातल्या आश्रमशाळांच्या परिस्थितीवरती चर्चा करण्यासाठी या समितीचे अध्यक्ष आणि आरोग्य विभागाचे माजी महासंचालक डॉक्टर सुभाष साळुंखे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.